नमस्कार, श्री स्वामी समर्थ इन्फायनाईट लोटसमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण थोडी गायीबद्दल माहिती बघणार आहे. मला सांगते, gaichi sewa करण्याचे खूप फायदे आहेत.
ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तीच माहिती देणार आहे की आपण गाईला काय खाऊ घातले आणि कुठल्या दिवशी काय खाऊ घातले तर काय फायदा होतो ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गौमातेची जी सेवा करतो आपण त्यामध्ये रोज गुळपोळी खाऊ घालायची असते, पाणी आणि चारा द्यायचा असतो. तसेच सोमवारी पांढऱ्या वस्तू खाऊ घालायच्या असतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. gaichi sewa केल्याने ग्रहदोष जे असतात ते शांत होतात, घरात सुख समृद्धी येते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण गायीमध्ये सर्व तेहतीस कोटी देवतांचा वास मानला जातो. गुळपोळी खाऊ घाला, त्याचे कारण असे की आपण जे गाईला गुळपोळी देऊ ना त्यामुळे शनी आणि राहूचा दोष कमी होतो. तसेच पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जातं की समुद्र मंथनामध्ये अमृत कलशासह इतर चौदा रत्ने सापडली होती, त्यापैकी एक कामधेनू गाय होती. म्हणून गाय ही पूजनीय आहे. त्यामुळे अनेक मंदिराच्या बाहेर गाय घेऊन व्यक्ती बसलेले असतात. म्हणून म्हटले जाते की gaichi sewa केल्याने तेहतीस करोड देवी देवतांचा आशीर्वाद लागतो. म्हटलं जातं की सकाळी गाईला जर आपण हात लावला, गाईच्या पाठीवरून हात फिरवला तर जे काही आपले पाप आहे ते नष्ट होतात. म्हणजेच gaichi sewa केल्यास मागच्या जन्मीचे वाईट कर्म आहे ते सुद्धा दूर होतात. आणि तसंच गाईसोबत जर आपण थोडा वेळ राहिलं, तिच्या पाठीवरून हात फिरवला, तिची देखभाल केली म्हणजे तिची सेवा केली, मन काही अस्वस्थ असेल तर ते शांत होते. आणि असं पण म्हटलं जातं की ज्यांच्या घरी गाय आहे, गाईचे म्हणजे जे काही पाळणारे असतात लोक, त्यांच्यावर जे काही संकट येते ती गाय ओढून घेत असते.
म्हणजे गौमाता त्या लोकांवरती संकट येऊ देत नाही.
तर प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये काही ना काही दोष असतोच. तर म्हणजे कुठलाही ग्रहाचा दोष जो असेल तो gaichi sewa करून दूर होऊ शकतो. तर इथे ज्योतिषशास्त्रानुसार गाईला वेगवेगळ्या गोष्टी खाऊ घालून ग्रहांना शांत कसं करायचं आणि मजबूत कसं करू शकता ते मी इथे तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. तर रविवारला आपल्याला सूर्यग्रह चांगला करण्यासाठी गाईला जी आहे ते आपल्याला गुळपोळी खाऊ घालायची. तर सोमवारला आपल्याला चंद्रमा ग्रह जो आहे तो मजबूत करण्यासाठी गाईला दही भात किंवा दूध भात खाऊ घालायचा आहे. तसेच मंगळवारला मंगळ ग्रह चांगला करण्यासाठी गाईला आपल्याला गुळपोळी खाऊ घालायची आहे. आणि बुधवारला बुध ग्रह चांगला करण्यासाठी गाईला हिरवा चारा किंवा मूग खाऊ घालायचे आहे. गुरुवारला गुरुग्रह चांगला करण्यासाठी गाईला हळद किंवा तूप किंवा चना डाळ किंवा गूळ यापैकी कुठलीही गोष्ट गाईला खाऊ घालायची आहे.
तसेच शुक्रवारला शुक्र ग्रहासाठी गाईला दही भात खाऊ घालायचा आहे.
आणि शनिवारला राहू केतू या ग्रहासाठी पोळीला तिळाचे किंवा मोहरीचे तेल लावून गाईला खाऊ घालायचे आहे. तर या सर्व उपायांमुळे ग्रहांचे जे काही दोष आहे आपल्या कुंडलीमध्ये ते दूर होतील आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येईल. तर या सर्व उपायांमुळे काय फायदे होतात ते सुद्धा सांगते. ग्रहदोष तर दूर होताच, पण काय फायदे होतील ते सांगते. तर मी सांगितलं की रविवारला गाईला गूळ आणि पोळी खाऊ घालायची, त्यामुळे काय होईल, आत्मविश्वास आणि आपल्यातील जी काही ऊर्जा आहे, चांगली ऊर्जा, ती वाढेल. तसंच सोमवारला सांगितलं की दूध किंवा भात खाऊ घालायचा, दूध भात खाऊ घालायचा, त्याने मानसिक शांती आणि आपल्याला धनलाभ होईल. आणि मंगळवारला सांगितलं की गुळपोळी खाऊ घालायची, त्यामुळे काय होईल, आपल्याला जो काही राग येतो त्यावरती नियंत्रण होईल आणि आपण जे काही करिअर करत आहे त्यामध्ये आपली वाढ, चांगली वाढ होईल. आणि बुधवारला सांगितलं की मूग किंवा हिरवा चारा खाऊ घालायचा, त्याने काय होईल, बुद्धी आपली प्रबळ होईल, चांगली होईल आणि व्यापारामध्ये आपल्याला लाभ होईल. तर गुरुवारला सांगितलं की पोळीला हळद किंवा थोडीशी हळद किंवा तूप लावून द्यायचं किंवा चणे किंवा गूळ खाऊ घालायचा, याने काय होईल, आपलं ज्ञान आणि सौभाग्य चांगलं होईल. आणि हो, शनिवारला आपण तिळाच्या तेलाची किंवा मोहरीच्या तेलाची पोळी गाईला खाऊ घातली तर राहू केतू दोष तर दूर होतोच, पण त्यासोबत शनी दोष पासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. सर्व अडथळे जे काही आहे जीवनामध्ये ते दूर होतात. शनिवारला सांगितलं की तिळाची किंवा मोहरीच्या तेलाची पोळी गाईला खाऊ घालायची, त्याने तसंच शास्त्रानुसार गाईला तामसिक जेवण जे आहे ते द्यायला नको, म्हणजेच कांदा आणि लसूण हे गाईला खाऊ घालू नये. असे म्हटले जाते की गाईची जी काही शेपटी आहे त्यामध्ये हनुमंताचा वास आहे, तर त्यामुळे लहान मुलांना जर नजर लागली तर ती गाईची शेपटी घेऊन बाळाच्या डोक्याला लावावी, त्याने जो काही नजर दोष आहे तो दूर होतो. आणि तसेच गाईच्या गोमूत्रामध्ये भवानीचा वास असतो, तर शेणामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो असे म्हटले जाते. आणि अनेक धर्मांमध्ये समारंभामध्ये जसे की दिवाळी, होळी, गृहप्रवेश अशा वेळी गाईच्या गौऱ्यांचा वापर हवन होम करण्यासाठी केला जातो, जो अत्यंत शुभ मानला जातो. आणि गाईच्या पाठीवरून जर हात फिरवला तर आपल्याला जर ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम असेल तर तो दूर होतो. गाईच्या गौऱ्या जाळल्याने हवा निर्जंतुक होते. संशोधनानुसार यामुळे हवेतील ऑक्सिजनची पातळी जी आहे ती साठ टक्केपर्यंत वाढू शकते आणि सूक्ष्म जंतू नष्ट होतात.
आणि गाईच्या गौऱ्या जाळल्याने विशेषतः हवन किंवा पूजेमध्ये तुपासह त्यातून निघणारा धूर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा आणते, ज्यामुळे घरात शांतता आणि सलोखा टिकून राहतो. आणि तसेच गौऱ्या पेटवून केलेल्या धुरामुळे घरातून डास आणि इतर कीटकसुद्धा पळून जातात. गाईच्या शेणाचा वापर हा त्वचेशी संबंधित काही उपचार असतात त्यामध्ये सुद्धा वापर केला जातो. गाईला चारा किंवा जे काही आपण खाऊ घालतो तेव्हा गाईचा मंत्र म्हटला जातो, ओम गौ नमः. आणि हा ओम गौ नमः हा मंत्र जो आहे तो गाईचा बीज मंत्र आहे. गाईच्या शिंगांना जर आपण हात लावला तर आपल्या शरीरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होते, ती ऊर्जा जी आहे ती क्षीण होते. तसंच ब्लड प्रेशर नॉर्मल करण्यासाठी गाईच्या पूर्ण पाठीवरती हात फिरवायचा असतो. आणि तसेच शास्त्रानुसार गाईमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे तिच्या शेणाचा वापर धार्मिक विधींमध्ये पवित्र मानला जातो. आजकाल तर गाईच्या शेणापासून ज्या गौऱ्या बनतात त्यापासून गाद्या बनवल्या जात आहे, जे विविध रोगांवरती उपचार करण्यात येत आहे. पण देवाला घरामध्ये मनापासून स्वयंपाक केल्यानंतर काही नैवेद्य दाखवत असतो, तसंच आपल्या गौमातेला सुद्धा दाखवा. तिच्यामध्ये तर सर्व देवी देवतांचा वास आहे, तर देव किती प्रसन्न होतील. श्री स्वामी समर्थ. प्लीज सर्वांना विनंती आहे की आपल्या गौमातेची सेवा करा. जी रस्त्याने चालत असेल तिला हा चारा पाणी काहीही असेल खाऊ घाला. मला सांगू का, गाईबद्दल कितीही माहिती सांगितली तरी ती कमीच आहे. पूर्ण दिवस कमी पडेल एवढी गौमातेबद्दल माहिती आहे आणि उपायसुद्धा आहेत.